योगेश मोबाईल शॉपी धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा 10 लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर 0% व्याजदर. TVS credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धन तिठा, पानबाजार, Kudal. मोबाईल क्रमांक 9175060101.
अवकाळी पावसामुळं दुकानवाड पुलाचं काम अर्धवट राहिल्यामुळं शिवापूर, वसुली, अंजीवडे, दुकानवाड, साकिर्डे अशा गावांना जाण्यासाठी असलेला मार्गच बंद झाला होता. जुना वापरता पूल पूर्ववत सुरू करून द्या, नदीतील गाळ काढून त्या पुलावरून वाहणारं पाणी बंद करा आणि वाहतूक सुरू करून द्या, अशा सूचना Kudal मालवणचे आमदार निलेश राणे यांनी बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना दिल्यानंतर प्रशासनाची यंत्रणा अधिक सक्रिय झाली आणि गाळानं भरलेला हा पूल मोकळा करण्यात आला आणि वाहतुकीसाठी देखील खुला करण्यात आला. दरम्यान या भागातील खंडित असलेला वीज पुरवठा आणि BSNLची मोबाईल रेंज सुद्धा पूर्ववत करण्यात आली. त्यामुळं शिवापूर पंचक्रोशीतील जनतेकडून आमदार निलेश राणे यांचे आभार मानले जात आहे. शिवापूर, वसुली, अंजिवडे, दुकानवाड, साकिर्डे अशा गावांना जोडणारा पूल दुकानवाड इथं बांधला जात असताना पावसाच्या आगमनामुळं अर्धवट राहिला. त्यामुळं पुढे जाणारी वाहतूकच खोळंबली. जुना असलेला पापडी वजा पूल गाळानं भरला होता, त्यामुळं त्यावरून पाणी वाहत होतं. तो वापरणे योग्य असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळं आमदार निलेश राणे यांनी तो पूल मोकळा करून वाहतुकीस योग्य करा अशा सूचना दिल्या आणि जुना वापरता असलेला पूल तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणच्या वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. दरम्यान या भागातील विजेचाही प्रश्न सोडवण्यात आला आहे. वीज सुरू करण्यात आली आहे. मोबाईल टॉवरला रेंज सुद्धा सुरू करून देण्यात आली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.